गुरूवर्य गंगागिरीजी महाराजांच्या एकशे अठ्ठ्याहत्तरवा हरिनाम सप्ताहाचे आयोजन वैजापूर तालुक्यातील शनिदेवगाव येथे करण्यात आले आहे. सप्ताहाचे ध्वजारोहण महंत रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी खासदार संदीपान भुमरे, आमदार रमेश बोरनारे, सप्ताह कमिटीचे उपाध्यक्ष महंत हरिशरण गिरीजी महाराज, माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर, भानुदास मुरकुटे, भाऊसाहेब कांबळे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, प्रभाकर शिंदे, दीपक पठारे, अविनाश गलांडे यांच्यासह नाशिक, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वारकरी संप्रदायातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भाषणात मंत्री विखे पाटील म्हणाले की या सप्ताहाच्या परंपरेची वाटचाल द्विशताकडे सुरू आहे. जगाच्या पाठीवर आध्यात्मिक क्षेत्रातील या सोहळ्याने अनेक विक्रम केले. केवळ ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष करीत भक्तिरसामध्ये एकरूप होणारी समाजशक्ती हेच या सप्ताहाचे यश असल्याचे मंत्री विखे पाटील म्हणाले. सप्ताहाची परंपरा ही सनातन हिंदू धर्मसंस्कृती आणि परंपरांना पाठबळ देते. महंत रामगिरीजी महाराज हिंदू धर्म आणि संस्कृतीच्या विरोधात ठाम भूमिका घेऊन जेव्हा बोलतात, तेव्हा समाजाने सुद्धा त्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभं राहण्याची भूमिका घेतली पाहिजे. आज हिंदू धर्माला जाणीवपूर्वक बदनाम करण्याचे काम होत आहे. अशा परिस्थितीत लाखो भाविकांच्या उपस्थितीत होणाऱ्या सप्ताहाचे सोहळे हिंदू धर्माच्या संघटित करण्यासाठी उपयुक्त ठरणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यंदाचा सप्ताह ऐतिहासिक होण्याकरता प्रत्येकाच्या योगदानाची गरज आहे. परमार्थाच्या यज्ञात आहुती देण्यासाठी प्रत्येकाने एक पाऊल पुढे टाकण्याचे आवाहन करून मंत्री विखे पाटील यांनी शनिदेवगाव गावाला जोडणाऱ्या सर्व रस्त्यांचं काम सप्ताह सुरू होण्यापूर्वी पूर्ण करण्याचे आदेश सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले असून शनिदेवगाव उच्च पातळी बंधाऱ्याच्या कामास आपण मंजुरी दिली आहे. यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही देऊन बंधाऱ्याचे काम पूर्ण झाल्यानंतर या भागातील गावांतील शेतकरी आणि ग्रामस्थांना लाभ होणार असल्याचे सांगितले. कार्यक्रमाला जातानाच मंत्री विखे पाटील पुलाच्या कामाची पाहणी करून कठड्याचे काम पूर्ण करण्याचे आदेश दिले. याप्रसंगी आमदार रमेश बोरनारे यांनी तीन जिल्ह्यांच्या सीमेवर होणारा सप्ताह वैजापूर तालुक्यात घेण्याचे भाग्य मिळाले असून मंत्री विखे पाटील यांच्या सहकार्याने पुलावरील रस्ता आणि संरक्षण कठड्याचे काम मार्गी लागले असल्याचे सांगितले. या सोहळ्यास भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महंत रामगिरीजी महाराज यांनी गंगागिरीजी महाराजांनी शनिदेवगाव येथे सप्ताह घेण्याची व्यक्त केलेली इच्छा यावर्षी पूर्ण होत असल्याचे सांगून सप्ताहाला सहकार्य करणाऱ्या देणगीदारांची नावं जाहीर केली.